नमस्कार, मी सुमेध कुमार. मित्रांनो, एकोणवीस मे पंधराशे छत्तीस रोजी इंग्लंडचा राजा आठवा हेनरी यांची पत्नी ॲना बोलेन हिचा व्याभिचाराच्या आरोपामुळे शिरच्छेद करण्यात आला. एकोणवीस मे एकोणवीसशे दहा रोजी हॅलेच्या धूमकेतूचे शेपूट पृथ्वीला घासून गेले. एकोणवीस मे अठराशे एक्क्याऐंशी रोजी तुर्कस्तानचे पहिले राष्ट्राध्यक्ष मुस्तफा कमाल यांचा जन्म झाला. एकोणवीस मे अठराशे नव्वद रोजी व्हिएतनामचे राष्ट्रपती हो चि मिन्ह यांचा जन्म झाला. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.